समुद्रावरील शिवाजी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कानोजींची कारकीर्द जलदुर्गावरून सुरू झाली रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात हरणे बंदराजवळ आहे हा सुवर्णदुर्ग शिलहारांनी उभारलेला हा किल्ला सोळाव्या शतकात आदिलशाहीकडे होता सोळाशे साठच्या सुमारास शिवरायांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला व त्याची फेर उभारणी करून बळकट केला सोळाशे अठ्याऐंशी मध्ये मोगल सरदार सिद्दी कासिमने सुवर्णदुर्गाला वेढा घातला दुर्दैव सुवर्णदुर्गाचा किल्लेदार मोगलांना फितूर झाला आणि ही गोष्ट कान्होजी आंग्रे या वीस वर्षाच्या तरुण आला कळल्यावर किल्लेदारांना त्यांनी कैद केले व सरळ किल्ल्या बाहेर पडून मोगलांवर हल्ला चढवला पण हल्ला साफ असला आणि कान्होजी आणि त्यांचे सहकारी मोगलांच्या कैदेत पडले नंतर कान्होजींनी शिताफीने मोगलांच्या कैदेतून सुटका करून घेतली व पोहत सुवर्णदुर्ग गाठला या घटनेमुळे त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये उत्साह संचारला व त्यांनी पावसाळ्यापर्यंत गड लढवला मराठ्यांचा हा चिवटपणा पाहून सिद्धीने शेवटी वेढा उठवला सदर घटनेमुळे कान्होजी आंग्रे सुवर्णदुर्गाचे किल्लेदार झाले आणि नंतर मराठी आरमाराचे मुख्य अधिकारी पण बनले तर अशा रक्तरंजित इतिहास असलेल्या ह्या जलदुर्गाला नक्की भेट द्या आणि माहिती आवडल्यास शेअर करा जय शिवराय